Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज मी बनवणारे चिवडा बनवायला घेतला आहे मी आज. आणि तुम्हाला सगळी रेसिपी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चिवडा कसा बनवायचा, साधी सरळ सोपी पद्धत चिवडा बनवायची. ओके, तेल ओतलेलं आहे आणि आपण आता मका त्यामध्ये तळून घेऊ. चांगला असा ब्राऊन होईपर्यंत मका तळून घ्यायचा आहे. सफेद सफेद नाही काढायचा, नाही तर तो ना हे नाही होणार, म्हणजे तो कच्चाच असेल. असा ब्राऊन होईपर्यंत मका तळायचा.
तो ब्राऊन नाही मम्मी, येल्लो आहे तो.
मग अरे ब्राऊन
येल्लो आणि ऑरेंज आहे तो.
फ्रेंड्स, आपला मका तळून झालेला आहे, पूर्ण कुरकुरीत एकदम मका तळून झालेला आहे आपला. आता आपण शेंगदाणे आणि दाल्या तळणार आहेत. शेंगदाणे तळून घेऊया. आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत, आता आपण काढून घेऊया. दाल्या तळून घेऊ. आपल्या दाल्या जास्त टाकते सगळ्या. ब्राऊन ब्राऊन कलर, थोडा थोडा नॉर्मल ब्राऊन कलर, कारण जास्त ब्राऊन कलर नाही करू शकत, कारण जळलेला पूर्ण जळून जातो तो जास्त ब्राऊन झाल्यावर.
तो मम्मी तो ब्राऊन नाही आहे, येल्लो आहे मम्मी.
कुरकुरीत होईपर्यंत. मस्त वास सुटला कढीपत्त्याचा, मस्त मस्त.
सुगंधित
फ्रेंड्स, आपण आता लसूण तळून घेऊया. लसूण तळण्याआधी ना असं फोडून घ्यायचा, म्हणजे पूर्ण लसणाचा जो स्वाद आहे ना, ते काय बोलतात ते सगळं ना चिवड्यामध्ये जाईल. त्यामुळं असं डायरेक्ट नाही टाकू शकत लसूण. लसूण डायरेक्ट टाकला ना तर मग काहीच फायदा नाही आहे. म्हणून असं लसूण तळण्याआधी फोडून घ्यायचा लसूण, मग टाकायचा तेलामध्ये तळायला. आणि चिवड्यामध्ये ना लसणाचा वापर जास्तच करायचा, कारण लसणाचा जेव्हा टेस्ट येते ना चिवड्यामध्ये जाम भारी येते टेस्ट, त्यामुळे जास्त वापर करायचा लसणाचा. कढीपत्त्याचा पण वापर जास्तच ठेवायचा. आणि भरपूर सारी मिरची टाकायची, म्हणजे चिवडा तिखट पण होतो आणि टेस्ट पण चांगली येते मिरची मुलं.
आणि मुरमुरीत.
म्हणून कधी ना चिवड्यामध्ये ना असा लाल मिरची पावडर नाही यूज करायचा कधीच. आपण मिरची टाकूया.
नंतर लसूण टाकून घेऊया. पूर्ण लसूण पण ब्राऊनच होऊ द्यायचं, पूर्ण व्हाईट व्हाईट नको, मग कच्चा असतो लसूण. मग पूर्ण एवढी गरमी होते आणि गरमीमध्ये माझी अशी अवस्था खराब झालेली आहे किचनमध्ये दुपारच्या वेळी. पूर्ण ब्राऊन होत नाही ना तोपर्यंत असं हलवूया आपण, हलवून घ्यायचं असं, म्हणजे सगळ्या साईडनी तो पूर्ण फ्राय होईल लसूण. आता आपण जिरे तेलामध्ये टाकून घेतले, जिरे आणि हळद आणि मीठ हे सगळं मिक्स केलं ना, सगळे जिरे वगैरे फ्राय झाले ना. आता गॅस आपण बंद करू. गॅस बंद केलेला आहे आणि जेव्हा हे थंड झालं ना त्यावेळी आपण रामबंधू चिवडा मसाला टाकूया त्यामध्ये. तेल थंड झाल्याच्या नंतरच, लगेच नाही टाकायचं. तेल थंड झालं ना त्यावेळी हे टाकायचं आणि मिक्स करायचं. रामबंधू चिवडा मसाला तुम्ही यूज करा.
राम बंधू
रामबंधू चिवडा मसाल्याने ना टेस्ट जाम भारी येते. आपलं सगळं रेडी झालेलं आहे. इथे आपण लसूण फ्राय करून घेतला, लसूण मिरची फ्राय करून घेतलेली आणि इथे आपण शेंगदाणे आणि दाल्या पण फ्राय करून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता पण केलेला आहे.
कढीपत्ता आणि मुरमुरे,
आणि हे आपले काय बोलतात ते मुरमुरे नाही आहे, त्याला मुरमुरे नाही बोलत, मका,
मुरमुरे, मक्का मसाला
मक्याचं ते हे असताना चिवड्यामध्ये टाकायचं, ते फ्राय करून घेतलेले आहे आपण. आणि ऑलरेडी मी पोहे भाजून ठेवलेले आहेत, त्यामुळे पोहे अजून दाखवणार नाही, नंतर दाखवते. आणि
चालू
रामबंधू चिवडा मसाला <laughs> हे आपण मिक्स करून घेऊया. आता तेल आपलं थोडंसं थंड झालेलं आहे, जास्त थंड नाही आहे. कढई जड आहे ना त्यामुळं, कढई जाड आहे, जाड, त्यामुळं ना तो तेल लवकर मसाला आपण मिक्स करून घेतलेला आहे, बघू शकता. आपलं तेल जास्त थंड झालेलं नाही आहे, तेल थंड पाहिजे, तर तसंच गरम तेल आहे तरी पण मी टाकून दिलेलं आहे, कारण गरमीमध्ये बसायची माझी आता कॅपॅसिटी नाही आहे, म्हणून तुम्ही बघू शकता माझी काय अवस्था झालेली आहे. आणि आपण टोपामध्येच पोहे हे केलेले, काय बोलतात ते, पोहे मिक्स करणार आहेत आपण. इकडे रे पत्ता, कढीपत्ता, नंतर आपण लसूण पूर्ण फ्राय केलेलं लसूण, परत हे एक नंतर दाल्या
याला पण मिक्स करून घेऊ.
दाल्या आणि शेंगदाणे पण टाकूया. हे मका फ्राय केलेला मका, सगळ्या ताटलीला तेल लागले यार.
आता कलर येत चाललेला आहे. चांगला झाला.
कुरकुरीत आहे का?
हो.
बघू शकता फ्रेंड्स, आपल्या चिवड्याला किती कलर मस्त आलेला आहे. एकदम येलो येलो कलर, मस्त जाम भारी कलर आलेला आहे. बघू शकता आपला चिवडा किती टेस्टी दिसतोय कलरमध्येच. आणि टुकटुकी चिवडा खायला पण सुरुवात केलेली आहे. मस्त झाला ना चिवडा?
हो.
फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या चिवडा खायला तुम्ही पण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care, love you all, bye bye.